अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 6 जुलै 2025 वार रविवार, ह्या दिवशी देवशयनी आषाढी एकादशी आहे. ह्याच दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. हे 4 महिने भगवान श्री हरी विष्णू हे निद्रा अवस्थेत जातात, म्हणून संपूर्ण जगाचा कारभार हा भगवान शंकरांकडे येतो. आता जेव्हा चातुर्मास सुरू होतो तेव्हा आपण कुठलेही शुभ कार्य करत नाही, पण हो, आपण खूप जास्त प्रमाणात धार्मिक होतो, सात्विक होतो आणि देवाची उपासना करत असतो. बरेच लोक पारायण करतात आणि बरेच व्रतवैकल्य सुद्धा केली जातात. आणि तसं जर सायंटिफिकली बघायला गेलं तर जेव्हा पाऊस येतो तेव्हा सगळ्यांची शरीराची पचनक्रिया ही मंदावलेली असते, म्हणूनच श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो उपवास करण्यासाठी. आणि मेन म्हणजे आपल्या घरात तेव्हा मांसाहार, मद्यपान, धूम्रपान या कुठल्याच गोष्टी केल्या जात नाही, कारण अर्थात ते आपल्या शरीरासाठी तर नेहमीच घातक असतं. पण हे जेव्हा पाऊस चालू होतो तेव्हा प्रत्येकाची पचनक्रिया ही मंदावलेली असते, म्हणून सात्विक आणि थोडं थोडं खायचं असतं, म्हणून तर आपण उपवास आणि व्रतवैकल्य करत असतो जर सायंटिफिकली बघायला गेलं तर. आता जेव्हा आषाढी एकादशी येते तेव्हा प्रत्येक जण विठ्ठलाची सेवा करत असतो. प्रत्येक एकादशीला आपण विठ्ठलाची सेवा करत असतो, बाळकृष्णाची सेवा करत असतो आणि त्याच्या बरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा आपण सेवा करत असतो. आता जे लोक रोज किंवा काही लोकांची सेवा चालू असेल विष्णू सहस्रनामाची किंवा व्यंकटेश स्तोत्रमची, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एकादशीच्या रात्री 12 वाजता आपल्याला एक मंडल करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण 21 मंडल करतो, 21 मंडल म्हणजे लगातार 21 दिवस आपण सेवा करत असतो व्यंकटेश स्तोत्रमची, अतिशय उच्च कोटीची सेवा आपण करत असतो. आता काही लोकांची चालू असेल तर नक्कीच तुम्हाला ती कंटिन्यू करायची आहे, पण काही लोकांची ही सेवा चालू नाही आहे तर त्यांच्यासाठी आहे की नक्कीच तुम्ही एकादशीच्या रात्री जर तुम्ही ही उपासना केली तर नक्कीच आयुष्यातील जे काही संकट चालू आहे, ज्या काही दुःखाचा तुम्ही सामना करत आहात त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळायला मदत होईल. तर ती कुठली सेवा आहे तर सगळ्यांच्या आवडतीची श्री व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आहे, जी तुम्हाला 6 जुलैला रात्री 12 वाजता करायची आहे. लक्षात घ्या, 6 जुलैला रात्री 12 वाजता करायची आहे. आपण जेव्हा रात्री 12 वाजेची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करत असतो, कोणी 40 दिवस करतं, कोणी 21 दिवस करतं, तर अगदी कोणी 3 दिवस करतं. तुम्हाला जर ह्या 3 दिवसात जर सेवा करायची असेल तर नक्कीच तुम्ही शुक्रवारची रात्र म्हणजे आजची रात्र, उद्याची रात्र, परवाची रात्र, 3 दिवस तुम्ही 3 दिवसीय पारायण करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. जर ते नसेल शक्य तर अगदी शनिवार, रविवार, सोमवार पण तुम्ही करू शकता किंवा रविवार, सोमवार, मंगळवार या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला 3 दिवसीय पारायण करायचं असेल किंवा जर सेवा करायची असेल तर. आणि ज्यांची चालू आहे तर त्यांना काही थांबायची गरज नाही, त्यांचं ते कंटिन्यू करा. आता काय करायचं आहे बघा, ज्यांना एकच दिवसाची करायची असेल की चल आम्हाला फक्त एकच दिवसाची करायची आहे, तर त्यांनी आषाढी एकादशीच्या रात्री, खूप लोकांचं कन्फ्युजन होतं, एकादशीच्या रात्री म्हणजे 6 तारखेला रविवारची रात्र, रविवारी जेव्हा 12 वाजता रविवारची रात्र बरं का, रविवार संपणार, जेव्हा सोमवार 12 वाजेनंतर सोमवार सुरू होतो, आपण जर इंग्लिश याने बघितलं तर, कारण जेव्हा आपलं मराठी आहे तर सूर्योदयानंतर नवीन दिवस सुरू होतो, पण आपण काय करतो की 12 वाजले की लगेच दुसरा दिवस सुरू होतो. तर मग रविवारची रात्र 12 वाजता ज्या दिवशी एकादशीचा उपवास आपण करतो, सकाळी करतो, संध्याकाळी करतो, आणि जेव्हा रविवारी रात्री तुम्ही झोपायला जाता ती रात्रीची 12 वाजता. आता हे इतकं का सांगते कारण बऱ्याच वेळा लोकांचं कन्फ्युजन होतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकादशीच्या रात्री ठीक 11:45 वाजता आंघोळ वगैरे करून शुचिर्भूत होऊन, शक्य असेल तर आंघोळच करा, तर शुचिर्भूत होऊन तुम्हाला देवाजवळ बसायचं आहे. प्रत्येकाच्या घरात भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, फोटो असेल, किंवा पांडुरंगाची मूर्ती असेल, फोटो असेल, नाहीतर सगळ्यांचे स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती फोटो असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला बसायचं आहे. निळ्या रंगाचं आसन घ्यावं, निळा ब्लाऊज पीस असेल किंवा निळ्या रंगाचं आसन घ्यावं. त्याच्यावर आता फक्त मग तुम्ही साडी घालून बसू शकता, तुम्ही पंजाबी ड्रेस घालू शकता, फक्त काळं घालू नका आणि प्रॉपर कपडे घाला व्यवस्थित, नाहीतर मग गाऊनवर बसलोय आणि नाईट ड्रेसवर बसलोय असं शक्यतो कोणी करत नाही, पण बऱ्याच वेळा असं होतं की आता रात्रीचीच वेळ आहे ना, मग असं नाही. तर म्हणून सांगते की तुम्ही साडी घातली उत्तम, नाही शक्य होत तर पंजाबी ड्रेस घाला, डोक्यावर ओढणी घ्या, हातात हिरव्या बांगड्या घाला, कपाळी कुंकू लावा आणि मग तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमच्या सेवेला बसायचं आहे. आणि मेन म्हणजे तुपाचा दिवा लावा, तेलाचा दिवा लावा. तेलाचा दिवा लावताना भरपूर तेल टाका, कारण आपल्याला 21 वेळा पठण करायचं आहे. आणि तुपाचा दिवा लावला तर अर्थात त्या तुपाकडे पण लक्ष द्या की तो दिवा शांत होणार नाही. आता तुम्हाला काय काय करायचं आहे, 21 वेळा तुम्हाला श्री व्यंकटेश स्तोत्रम याचं पठण करायचं आहे. होय, रात्री 12 शार्प 12चा काटा गेला की तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता संस्कृत मधलं व्यंकटेश स्तोत्रम आणि प्राकृत मधलं व्यंकटेश स्तोत्रम याच्यात फरक आहे. प्राकृत मधलं 108 ओव्यांचं आहे आणि संस्कृत मधलं 15 ओव्यांचं आहे. आता प्राकृत जर 108 करायला गेलं तर तुम्हाला पहाट होईल हे सगळं 21 वेळा पठण करायला. त्याच्यापेक्षा जर तुम्ही संस्कृत मधलं पठण केलं, आणि ते सगळ्यांचंच पाठ झालं आता, कारण आपण रोज आपल्या नित्यसेवेमध्ये ते म्हणत असतो. तर श्री गणेशाय नमः, व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमः संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच जनार्दना पद्मनाभो व्यंकटाचलवासिना सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सला. हे संस्कृतमध्ये आहे. आता प्राकृतमध्ये काय आहे? हरिओम म्हणजे जे प्राकृतमध्ये आहे. आता मेन म्हणजे संस्कृतमधलं जे आहे तर ते छोटं आहे आणि प्राकृतमधले आहे तर ते मोठं आहे. तर ओम नमोजी हेरंबा सकळादी तू प्रारंभा आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन माझे करीत असे. तर हे प्राकृतमध्ये आहे. तर संस्कृतमध्ये छोटं आहे ते तुम्ही वाचू शकता. पण संस्कृतमध्ये पहिल्या 8 ओव्यांपर्यंतच व्यंकटेश स्तोत्रम आहे, 9व्या ओव्यांपर्यंत फलश्रुती आहे. मग काय करायचं, सुरुवातीच्या 1 ते 20 ओवी, 1 ते 20 वेळा जेव्हा तुम्ही पठण करता, 1 ते 20 वेळा, तेव्हा तुम्हाला 1 ते 8 ओव्याच म्हणायचं आहे. म्हणजे 1 ते 8 ओव्या झालं तर एकदा पठण झालं, नंतर मग परत श्री गणेशाय नमः 1 ते 8 ओव्यांपर्यंत तुमचं झालं. सर्वदैवैक शरणम सर्वदैवैक देवतम समस्त देव कवचम सर्वदेव शिखामणी इथपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. हे किती वेळा, तुम्हाला 20 वेळा 1 ते 8 ओव्यांपर्यंत पठण करायचं आहे. जेव्हा 21वी ओळी, जेव्हा 21 वेळा तुम्ही पठण कराल, जेव्हा 21वी वेळ येईल तुमची, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे तर श्री गणेशाय नमः व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत ममित विक्रमा संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच इथून सुरुवात करायची ते शेवटपर्यंत, शेवटपर्यंत म्हणजे 15व्या ओवीपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. कारण 9व्या ओवीनंतर फलश्रुती सुरू होते. समजलं? प्रत्येक वेळा फलश्रुती घ्यायची गरज नाही. फलश्रुती केव्हा घेतो आपण? शेवटच्या वेळेस घेतो ना, मग हे तसंच आहे. 1 ते 20 ओव्यांपर्यंत तुम्ही 1 ते 20 वेळा जेव्हा तुम्ही पठण करत असता तेव्हा तुम्हाला 1 ते 8 ओव्यांपर्यंत पठण करायचं असतं. आणि जेव्हा 21वा वेळा तुम्ही पठण करता तेव्हा तुम्ही सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. आणि अगदी ज्यांचं पाठ आहे तर त्यांचं 20-25 मिनिटात होऊन जातं. आणि अगदी कोणी नवीन असेल तर जेमतेम पाऊण तास तुम्हाला लागतात. आणि म्हणजे एका मिनिटात आता ज्यांचं ज्यांचं पाठ आहे तर व्यंकटेश स्तोत्रम पठण करायला 1 ते 1.25 मिनिटं लागून जातात किंवा 1.5 मिनिटं मॅक्झिमम. पण ज्यांचं जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते. आणि मला तरी वाटतं ही सगळी सेवा बऱ्याच लोकांची पाठ आहे. तुम्ही आवर्जून एकादशीच्या रात्री जर तुम्ही ही सेवा केली तर खूप सुंदर अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. जर 3 दिवसीय जर तुम्हाला करायचं असेल तर आवर्जून करा, नाही शक्य होत तर हे तरी करा, कमीत कमी एक दिवस तरी करा. आता ताई रात्री 12लाच करू का, 11ला नाही चालणार का, 10ला नाही चालणार का? तर बघा ही सेवा रात्री 12लाच करायची असते किंवा 21 मंडल. आता ज्यांची अगदी अडचण आहे की माझं बाळ आहे किंवा घरात सेवा केलेली चालत नाही, मग अशा वेळेस काय करू शकतो, तर तुम्ही दिवसभरात कधीही मग 3 वेळा करा, 5 वेळा करा, 7 वेळा करा, तुमची इच्छा. पण आपण जेव्हा व्यंकटेश स्तोत्रमची रात्री 12ची सेवा करत असतो तर ही शार्प 12 वाजताच करायची असते. पण काहीतरी तुम्हाला अडचण आहे, काहीतरी आहे, घरातला प्रॉब्लेम आहे किंवा तुमचं वैयक्तिक काही प्रॉब्लेम आहे तर अर्थात तुम्हाला त्या दिवशी 12ला नाही शक्य होत. कारण आपलं जेव्हा लहान बाळ असतं तर ते कधी पण उठतं आणि आपल्याला उठून जायचं असतं. तर ही जेव्हा तुम्ही एक दिवसीय जरी सेवा केली तर याला तो तुम्हाला उठता येत नाही.
मग आता ज्यांना रात्री 12ला शक्य नाही त्यांनी मग सकाळचे ते दिवसभर तुम्ही कधीही करू शकता, हरकत नाही. पण रात्री 12 वाजता केली तर अतिशय उत्तम, बाकी तुमची इच्छा. आता ह्या सेवेचा हा नियमच आहे, पण अगेन सांगते, नियमांपेक्षाही परमेश्वर महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल की नाही ताई आम्ही नाही करू शकतो, तुम्ही दिवसभरात कधी करू शकता. पण हो, जेव्हा तुम्ही एक मंडल करत असता तेव्हा एका बैठकीतच करायचं असतं. नाहीतर मग ठीक आहे, मग मी आता सकाळी 5 वेळा वाचेल, संध्याकाळी 2 वेळा वाचेल, रात्री 3 वेळा वाचेल, या पद्धतीने तुम्ही 21 मंडल पण करू शकता. पण जर जी खरी पद्धत आहे तर ती अशीच आहे की एका बैठकीतच बसून तुम्हाला करायचं असतं. असंख्य लोकांच्या ह्या सेवा चालू आहे, मला माहिती आहे. जर तुमच्या चालू असेल तर नव्याने करायची गरज नाही, पण ज्यांना करायची इच्छा आहे की ताई नाही शक्य होत तर ह्या आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून करा, नक्कीच खूप चांगला अनुभव येईल. भगवान श्री हरी विष्णू हे जगाचे चालक मालक पालक आहे, ते सगळ्यांचे दुःख दूर करतात, तर ते आपलं का नाही करणार. आणि व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्रनामाचं आता काही काही ठिकाणी तर असं आहे की एकादशीच्या रात्री 12 वाजता जर तुम्ही 12 वेळा बघा, रात्री 12 वाजता 12 वेळा विष्णू सहस्रनामाचं जर तुम्ही पठण केलं तर खूप सुंदर अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. आता असं बघायला गेलं तर विष्णू सहस्रनाम हे संस्कृतमध्ये आहे, एकतर एकदा वाचायला लोकांना अडचण येते तर ते 12 वेळा कसं होईल, मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही हे 21 मंडल केले तर खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. जे जे लोक भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करत आहे त्यांना याचा अनुभव आलेला आहे. भगवान श्री हरी विष्णू सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.